आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. खुशखबर आहे. तर महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना पुन्हा मिळाली तीन टक्के महागाई भत्त्यामध्ये वाढ. दिवाळीनंतर हा झाला सगळ्यात मोठा निर्णय. तर सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यानंतर राज्यातील सतरा लाख शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. आता याच निर्णयाच्या आधारावर मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. दिवाळीनंतर घेण्यात येणाऱ्या निर्णयामुळे मुंबईतील कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. तसेच महाराष्ट्र शासनाने सरकारी आणि इतर पात्र पूर्णवेळ कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिलासादायक निर्णय घेतला आहे. शासनाच्या ताज्या आदेशानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ करण्यात आली. ही वाढ त्रेपन्न पंचावन्न टक्का करण्यात आली होती. आता ती वाढ परत होणार आहे अशी बातमी येत आहे. तर हा तीन टक्के डी ए वाढ झाल्यानंतर बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये थोडा बहुत फरक पडणार आहे. तर ही बातमी आनंदाची आहे. एकमेकांना नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.